नमस्कार, वीणाज किचनमध्ये स्वागत आहे आपलं. चला, कोकणातला सगळ्यात आवडीचा मेनू आणि पाहुणाचार म्हणायचं. पाहुणे आले की बऱ्याच घरात बनवलं जाणारं ते म्हणजे घावणे आणि रस तयार केला जातो आमच्या कोकणात अगदी आवडीने कोणी आलं तरी. तर मी तुम्हाला दाखवलेत, मी रेशनचे तांदूळ भिजत घातले, 2 तास भिजवले तरी चालतात. आणि त्यानंतर त्यांना थोडंसं खरखरीतपणा असतो ना, हाताला लागतो, तेवढंसं वाटून घेतले मी असं मिक्सरवर फिरवून. आणि इथे बघा मीठ टाकले आणि थोडं थोडं पाणी टाकले. आता 1-2 आपण घावण काढून घेऊया. एकाच घावण्यावर आपल्याला कळणार की आपल्याला किती घावण पातळ पाहिजे. त्यानंतर ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकत जायचं आपण आणि तसे घावण पातळ करत जायचे. तर इथे मी टाकते, हा बघा पहिला घावण टाकलाय. त्यामुळे एकदम पाणी ओतून पातळ केलात तर घट्ट करायला आपल्याला घावणे तरी पर्याय नाही आहे. दुसरं कुठचं पीठ घातलात तर हे घावण चांगले नाही येणार आहेत, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घाला. तर इथे बघा माझ्याकडे भिड्याचा तवा आहे, पण मी शिफ्टिंग केल्यामुळे मला तो मिळत नाही आहे. मग मी तुम्हाला निर्लेपच्याच तव्यावर दाखवले. तर असे छानपैकी पट्टापट्टा माझे घावणे निघालेत, हे बघा. तर इथे मी असे घावण काढलेत, पुन्हा तुम्हाला ठेवून दाखवला का तर कुठेही तुटत नाही आहे, काय नाही आहे, अगदी न घाबरता काढायचे. कारण पूर्वी ना खूप घाबरायचे घावण काढायला, जसं धोंडास करायला घाबरतात तसे. कारण ते जर पूर्वी घावण काढायचे तर आज्याच पहाटे 5 वाजता उठायच्या आणि हा तर कोकणातला खास मेनू पाहुणेचार नुसता लोकांसाठी, तर असा पाहुणचार केला जायचा गावागावात. तर हे बघा इथे मी असे पट्टापट्टा घावणे काढले आणि तुम्हाला दाखवते मी इथून पुढे पण. म्हणजे जर जाड वाटेल तर अजून थोडं पाणी घालायचं त्याच्यात आणि अजून पातळ करायचे, कारण माझा छोटा मुलगा आहे त्याला एकदम कागदासारखे लागतात, पण वेळ पण खूप जातो हां ह्याच्यात. तर हे बघा पीठ जेव्हा घालताना ना इतक्या वेळा ढवळायचं असं, नाहीतर गाळ खाली बसतो आणि पाणी वरती राहतं, मग घावण चांगले येत नाही. चांगलं असं प्रत्येक घावणला असं मिक्स करून घ्यायचं पीठ आणि असं पाणी वाढवायचं. आता थोडं मला जाड वाटलं घावण, मग मी थोडं पाणी वाढवलं त्याच्यात, असं करून मी सगळे घावण काढून घेतलेत. आता घावणे म्हटले की ह्याच्याबरोबर आला रस नारळाचा, तर तो पण आपण तयार करूया शेव्यांबरोबर आणि घावण्यांबरोबर. कोकणात बनतोच बनतो नारळाचा रस. तर इथे मी खोबरं बघा पांढरं शुभ्र काढून घेतलंय, म्हणजे ते दिसायला छान दिसतं. करवंटीचं खोबरं असतं ते मग वाटपात वगैरे वापरायचं. तर थोडंसं पाणी घातलं आणि नुसतंच हे बघा खोबरं फिरवून घेतलंय. आता आपण ह्याच्यातलं जाड जाड जे खोबरं आहे ना ते काढून घेऊया पिळून पिळून. आधी आपण असंच पिळून घेऊया आणि एकदा अजून खोबरं फिरवून घेऊया थोडंसं पाणी टाकून, असं मस्तपैकी असा रस काढून घ्यायचा. जेवढी आता मी दुपारची एकटी असते तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे माझा रस खूप कमी आहे, एक वाटीच तयार करते मी, कारण संध्याकाळपर्यंत ठेवला तर मग फ्रीजमध्ये ठेवावं लागणार. आता ह्याच्यात बघा मी थोडंसं पाणी टाकते आणि एकदा अजून फिरवून घेते. ह्याच्यातलं पण पाणी काढून घेऊया आपण. आणि आता इथे मी पांढरा कपडा टाकलाय, कपडा स्वच्छ असू देत, कुठचाही कलर असू देत, तुम्ही असं मस्तपैकी वस्त्रगाळ करा.
चाळणीत जर तुम्ही केलात ना तर थोडंसं खोबरं उतरतंच उतरतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे असं कपड्यात टाकायचं त्याला आणि व्यवस्थित पिळून घ्यायचा. बघा इथे असं आपला छानपैकी नारळाचं दूध काढून झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करतोय थोडासा गूळ दाखवलाय, एवढा नाही करणार मी, थोडाच टाकणार, चव घेऊनच गूळ टाकायचा. आणि जर तुम्हाला जिरं वाटताना टाकायचं असेल तर तो आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही टाकलं नाही, पण मी दाखवते त्या पद्धतीने थोडासा करा. चिमूटभर थोडंसं मीठ टाका त्याच्यात चवीसाठी, कारण मीठ नाही तर चव नाही कशालाच. घावण्यात मीठ असतंच तरीसुद्धा तुम्ही टाका ह्याच्यामध्ये. आणि बघा गुळानेच पिवळा झालाय तर कशाला हळद टाकायची. आणि इथे मी वेलची पूड टाकली आहे थोडीशी. आणि असा आपला ना मस्तपैकी नारळाचा रस पण तयार झालेला आहे. आणि असा पाहुणाचार कोकणात केला जातो पाहुणे आल्यानंतर. मी आता तुम्हाला एवढी रेसिपी छानपैकी दाखवली आहे, तर एक लाईक तर नक्कीच करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर फायनली आपण बघा इथे असं पुन्हा एकदा तो रस गाळून घेतला आहे, कारण गुळाचे सुद्धा खडे राहतात त्याच्यामध्ये. तर त्यानंतर मी असे तुम्हाला दाखवलेत बघा किती छान घावणे झालेत. इथे असे आपले घावणे आणि रस तयार. धन्यवाद.